सांगलीतील हळद कामगार महिला धावल्या सोलापूर पूरग्रस्तांच्या मदतीला. सोलापूरसह मराठवाडा आणि विदर्भात आलेल्या अवकाळी आणि महापुराच्या संकटात आपला खारीचा वाटा उचलावा म्हणून सांगलीतील हळद मिलमध्ये काम करणाऱ्या हमाल आणि महिला कामगारांनी एकत्र येत आपली मदत सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघाकडे सुपूर्त केली आहे. हळद कामगारांचे नेते बजरंग कुटाळे यांच्या पुढाकाराने आणि हमाल पंचायती राज्याचे नेते विकास मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली येथील श्रीकृष्ण मिलमध्ये काम करणाऱ्या आणि स्वतः पूरग्रस्त असणाऱ्या हळद मिलमधील महिलांनी व हमालांनी आपल्या पगारातील रक्कम बाजूला काढून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त विद्यार्थी आणि कुटुंबांना मदत जमवली आहे. त्यातून त्यांना वह्या, शैक्षणिक साहित्य, तेल, चहा पावडर, आगपेटीपासून सतरंजी, चटई, ब्लँकेट असे साहित्य देऊ केले आहे. सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघाकडे या महिलांनी ही मदत सुपूर्द करून पूरग्रस्तांच्या पाठीशी आमच्याही सद्भावना आहेत. हा प्रसंग आमच्यावर ओढवला तेव्हा महाराष्ट्रातून मदत आली, आता आम्ही आमचे कर्तव्य करत आहोत, असा निरोप त्यांनी दिला. एकूणच हा समारंभ भावपूर्ण असा होता. स्वतःचे आयुष्य खडतर आणि कष्टाचे असतानाही आपल्या मंडळींनी आपली दानत आणि वैचारिकता कृतीतून दाखवून दिली आहे. त्यांना मदतीसाठी उद्युक्त करणाऱ्या बजरंग कुटाळे यांनी प्रत्येक वर्षी गरीब विद्यार्थ्यांना मदत करून अनेक शासकीय अधिकारी घडवले. आताही तुमची मदत योग्य विद्यार्थ्यांपर्यंत पत्रकार पोहोचवतील असे गौरवोद्गार यावेळी शिवराज काटकर, चंद्रकांत क्षीरसागर, तानाजीराजे जाधव, अभिजित शिंदे, रविकुमार हजारे आणि सचिन ठाणेकर यांनी काढून त्यांच्या सद्भावनेबद्दल आभार व्यक्त केले.